आणि आता बातमी आहे संभाजी भिडेंच्या एका वक्तव्याची. संभाजी भिडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. छत्रपती shivaji maharaj हे सर्वधर्मीय नव्हते असं संभाजी भिडेंचं म्हणणं आहे. संभाजी भिडेंच्या या वक्तव्यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. काही जणांनी इतिहासातले दाखले दिलेत तर काहींनी संभाजी भिडेंना इतिहास वाचण्याचा सल्ला दिलाय. आपला राजा रयतेचा होता, आपला राजा जाणता होता आणि आपला राजा 18 पगड जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा होता. इतिहासानं याचे कितीही दाखले दिले तरीही छत्रपती शिवाजी महाराजांवर उलट सुलट वक्तव्यांची सध्या दुर्दैवानं का होईना पण चढाओढ लागली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नव्यानं वादग्रस्त वक्तव्य केलंय ते संभाजी भिडेंनी. छत्रपती shivaji maharaj हे सर्वधर्मीय नव्हते, हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच shivaji maharaj होते असं वक्तव्य संभाजी भिडेंनी केलंय.
हो हो, नव्हते, नव्हतेच, हे आम्ही चिकटवलंय.
फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्म,
हा, मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि shivaji maharaj ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री. किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
संभाजी भिडेंच्या या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंनी पलटवार केलाय.
sambhaji bhide असं म्हणतात की सर्वधर्मीय ते नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
sambhaji bhide असं म्हणतात की सर्वधर्मीय ते नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
शिवरायांबद्दल संभाजी भिडेंनी केलेल्या या वक्तव्यावर आता जोरदार टीका होते.
इतिहासामध्ये स्तोत्र नसलेल्या गोष्टी इतिहासात आणणं म्हणजे इतिहास बिघडवणं आहे. इतिहास बिघडवून तुम्ही पुढचं भविष्य खराब करतात एवढं लक्षात.
असे नासक्या विचाराची लोक काहीतरी बरळत असतात आणि ते बरळतात, त्याला थोडीशी हवा मिळते, ते चॅनलवर वेगवेगळं चालवलं जातं. मूळ इतिहास कितीही मनोहरपंत भिडे बोलण्याचा प्रयत्न, कारण त्यांचं नाव संभाजी नाही आहे मुळामध्ये, त्यांचं नाव मनोहरपंत भिडे आहे. त्यांनी काही पुस्तकं वाचावी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते, स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होती असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी केलं होतं.
आमच्यातले काही कार्टे आहेत सांगायचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते, कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
Shivaji Maharaj सर्व धर्मांचा आदर करणारे, सर्व धर्म समावेशक असे होते, याचे अनेक ऐतिहासिक दाखले आहेत. संशोधक डॉक्टर झाकीर खान आदम खान पठाण यांनी लिहिलेल्या मराठाकालीन मुस्लिमांचं योगदान या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यात 123 मुस्लिम सरदार होते असा उल्लेख आहे. सिद्दी इब्राहिम, सिद्दी जौहर, मसूद खान, अंबर वहाब, शमा खान, नूर खान बेग, इब्राहिम पठाण, दाऊद खान, मसूद खान तसंच हुसेन खान आणि जाफर खान याच्यासह मदारी मेहतर, काझी हैदर, मोहम्मद खान हकीम या काही प्रमुख सरदारांचा समावेश आहे. सिद्दी इब्राहिम तर शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते, तर शमा खान हे शिवरायांचे विश्वासू सरदार होते. शिवाजी महाराजांच्या नौसेनेची धुरा सिद्दी संबलच्या हाती होती, तर शिवाजी महाराजांना आग्र्यामधून पळण्यासाठी मदारी मेहतरनं मदत केली होती. शिवरायांच्या गुप्तहेर विभागाचे सचिव मौलाना हैदर अली हे होते, तर त्यांच्या शस्त्रागाराची कमान इब्राहिम खान यांच्या हाती होती. स्वराज्यासाठी लढलेल्या मुस्लिम मावळ्यांची यादीही बरीच मोठी आहे. 18 पगड जाती धर्मांच्या लोकांना एकत्र करून महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. स्वराज्यासाठी सगळ्याच जाती धर्माच्या मावळ्यांनी हसत हसत जीवाची बाजी लावली. महाराष्ट्र धर्म म्हणजे काय हे राजानं शिकवलं आणि आज त्याच शिवाजी महाराजांवर असे जाती धर्माचे आरोप होणं हे अवघ्या महाराष्ट्राचं दुर्दैव. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.